Bhoomiputra News, वास्तव बातमी. अवघ्या महाराष्ट्राला पांडुरंगाचं वेड लागलं असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या दिशेनं टाळ मृदुंगाचा गजर करत मुखी हरिनाम जपत दिंड्या पंढरीकडे निघाल्यात. ऊन, पाऊस, वाऱ्यासह निसर्गाच्या विविध संकटाचा सामना करत वारकरी पंढरीकडे पाऊल टाकतायत. तर ST महामंडळानेही हजारो बस पंढरीच्या वारीसाठी सोडल्यात. याशिवाय खासगी वाहनांचीही मोठ्या संख्येनं पंढरपूरकडे ये जा करत असते. वारीच्या कालावधीत पंढरीत लाखो वैष्णवांचा मेळा जमतो. कार, बससह विविध वाहनांतून वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येनं चंद्रभागेच्या तीरी जमतात. या भाविकांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. गतवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना टोल माफी देण्यात आली आहे. आजपासून 21 जुलैपर्यंत ही टोल माफी असणार आहे. कोकणातील गणेशोत्सवाप्रमाणे पंढरपूर येथे आषाढीच्या वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोल माफ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गतवर्षी जाहीर केला होता. कोरोनामुळे 2 वर्ष खंड पडल्यामुळे गतवर्षी वारकऱ्यांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं दिसून आलं. त्याचा विचार करून सरकारनं गतवर्षी वारीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना टोल माफी केली होती. आता यंदाही राज्य सरकारनं टोल माफीचा निर्णय घेतला असून आजपासूनच पंढरपूरकडे जाणाऱ्या वाहनांना टोल माफीचा लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.